गुड मॉर्निंग, नमस्कार. चला तर आज आपल्याला ब्रेकफास्टला करायचे आहेत पोहे. तिथे पोह्यांसाठी कांदा, बटाटा, शेंगदाणे, हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर आणि सोबतच थोडंसं टॅमॅटो मी इथे कट करून घेतलेला आहे. आणि वाटाणे घेतलेले आहेत, ओल्या वाटाण्याच्या शेंगाचे दाणे घेतलेले आहेत थोडेसे. ते पोहे पण धुवून घेतलेले आहेत. ते इथे आपण कढई ठेवली आहे तापत, तर त्याच्यात आपल्याला टाकायचे तेल. तर तेल टाकून आता आपल्याला शेंगदाणे परतून घ्यायचे. तेल तापल्यानंतरला थोडेसे शेंगदाणे परतून घ्यायचे ते. आता आपण शेंगदाणे छानपैकी परतून घेऊयात, अधूनमधून हलवूयात आणि परतून घेऊयात. आणि नंतरला आपल्याला शेंगदाणे काढून घ्यायचे ते. हे पहा, आपले शेंगदाणे परतलेले आहेत. तर आता आपण काढून घेऊयात साईडला. इथे मी पोहे धुवून ठेवले होते, त्या पोह्यांवरती शेंगदाणे काढून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला टाकायचे आहे पहिल्या कढीपत्ता आणि हिरवी मिरची. तर हिरवी मिरची टाकलेली आहे. आता सोबतच आपण टाकूयात कढीपत्ता पण, जिरं, मोहरी आणि कढीपत्ता. आता टाकून घेऊयात कांदा. कांदा छान 2 मिनटं परतून द्यायचा आहे. नंतरला आपल्याला बटाटा आणि जो वाटाणा आपण टाकणार आहे तोही सोबतच टाकून घ्यायचा आहे, कारण कांदा, वाटाणा, बटाटा ते आपल्याला वाटाणा बटाटा आपला शिजला पाहिजे. तर बटाटे मी इथे पातळ कट करून घेतलेले. खूप छान असे पौष्टिक पोहे बनवायचे आहेत आपल्याला आणि खायला पण खूप छान लागतात वाटाणा बटाटा वगैरे मटार वगैरे टाकल्यावरती. तर थोडंसं इथे वाटाणा बटाटा आपल्याला शिजण्यासाठी मी इथे थोडंसं मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकून छानपैकी 2 ते 3 मिनटं आपल्याला सर्व मिश्रण शिजून द्यायचे. मध्ये मध्ये हलवायचे, झाकण ठेवायचे. हे पहा, आपला बटाटाही शिजलेला आहे आणि मटारही शिजलेला आहे. तर आता आपण टाकूयात हळद आणि हळद टाकल्यानंतर परत आपल्याला 2 ते 3 मिनटं छानपैकी हे मिक्स होऊन द्यायचे आणि शिजून द्यायचे. अशा पद्धतीने कांदा पोहे बनवा, खूप छान आणि टेस्टी लागतात आणि पौष्टिक असे, म्हणजे दिवसभर आपण एक 12-1 वाजेपर्यंत छान दमदमीत राहतं. तर आता आपण पोहे धुवून ठेवले होते ते पोहे टाकून घेऊयात आणि एकत्र मिक्स 2 ते 3 मिनटासाठी आपल्याला छान वाफळून द्यायचे ते.
मिक्स करून घेऊयात. टाकायचे चवीनुसार मीठ. पहिले थोडंसं मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे जास्ती मीठ नाही टाकायचे. भाजी शिजताना आपण मीठ टाकलं होतं कांदा वगैरे परतताना. आजची पोह्याची क्वांटिटी जास्ती आहे. आमच्याकडे वेदोवीचे आजी आजोबा आले होते, त्यामुळे मी आज भरपूर पोहे केलेले आहेत, कढईभर पोहे केलेले आहेत 4-5 जणांसाठी पुरीनाशे. तर 1-2 ते 3 मिनटासाठी झाकण ठेवायचे. साखर टाकल्यानंतरला थोडीशी चिमूटभर मी साखर टाकलेली आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला हवी असेल तर तुम्ही टाकू शकता, पण साखर वगैरे टाकून साखर टाकून पोहे केल्यावरती खूप छान लागतात. त्याच्यानंतर लिंबू पिळ्या मस्त आंबट गोड पोहे लागतात. एकत्र मिक्स करून घ्यायचे ते. तिथे आपल्या एक साईडला चहाही होत आहे. तुम्ही या ब्रेकफास्ट करायला, चहा पोहे खायला. तर 2 मिनटं परत आपण झाकण ठेवूयात आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊयात. तर आता हे आपले पोहे बनवून रेडी आहेत. तर कशी वाटली माझी ही पोह्यांची रेसिपी, पौष्टिक असे कांदा पोह्याची रेसिपी? धन्यवाद. Bye bye.